आणि मी खात्रीशीर सांगतो, नव्याण्णव टक्के लोकांचा हा डेलीचा प्रॉब्लेम आहे. ट्रेडिंग सायकोलॉजीचा सर्वात मोठा बेस म्हणजे तो आपले इमोशन्स, आपल्या भावना. एक साधारण उदाहरण घेऊया, जर तुम्हाला कोणी उद्धटपणे बोललं, तुम्हाला रागवलं तर तुम्ही भावनिक होता, तुम्ही नाराज होता. तसेच पैशा बाबतीत पण आपण खूप सेन्सिटिव्ह असतो. थोडा जरी लॉस झाला तरी आपण भावनिक होतो, आपल्या इमोशन्सवरचा कंट्रोल सुटतो आणि हळूहळू आपण चुकीचे निर्णय घ्यायला लागतो. तर ट्रेडिंग करत असताना असेच काही सायकोलॉजी मिस्टेक्स होत असतात जे आपण आता प्रॅक्टिकल उदाहरणामार्फत बघूया. नमस्कार मित्रांनो, Paisa Hedge मध्ये तुमचं स्वागत आहे. माझं नाव विक्रम. मित्रांनो, ट्रेडिंगच्या जगामध्ये सर्वात मोठा आणि सेन्सिटिव्ह विषय तो म्हणजे आपली ट्रेडिंग सायकोलॉजी. मित्रांनो, ट्रेडिंग करत असताना आपल्या डोक्यामध्ये एकच विचार घुमत असतो, ते म्हणजे प्रॉफिट अँड लॉस. आणि या प्रॉफिट लॉसचा विचार करण्यामागे आपण जे काही डिसिप्लिन ठरवलेलं असतं ते सुद्धा आपण फॉलो करत नाही आणि हा जवळपास नव्याण्णव टक्के लोकांचा प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो, आज आपण अशा काही कॉमन ट्रेडिंग मिस्टेकबद्दल बोलूयात ज्या पूर्ण डे सायकोलॉजी आणि इमोशन्सवर डिपेंड असतात, ज्या इमोशन्समुळे आपण सा-, भावनिक होतो आणि ट्रेडिंगमध्ये चुका करत असतो. तर अशाच चुका टाळण्यासाठी, ट्रेडिंगमध्ये डिसिप्लिन ठेवण्यासाठी, आपल्या ट्रेडिंगमध्ये ॲक्युरसी आणण्यासाठी आज आपण काही अशा टेक्नॉलॉजी ट्रिक्ससुद्धा बघूया, टेक्नॉलॉजी सोल्युशन बघूया, ज्याचा वापर करून आपण आपल्या ट्रेडिंगमध्ये ॲक्युरसी आणि कन्सिस्टन्सी चांगली आणू शकतो. तर मित्रांनो, कॉमन ट्रेडिंग सायकोलॉजी मिस्टेक म्हणजे असं सिच्युएशन ज्याच्यामध्ये आपण आपल्या मेंदूपेक्षा मनाने जास्त निर्णय घेत असतो. आपण भावनिक होऊन खूप चुकीचे निर्णय घेत असतो आणि मी खात्रीशीर सांगतो, नव्याण्णव टक्के लोकांचा हा डेलीचा प्रॉब्लेम आहे. ट्रेडिंग सायकोलॉजीचा सर्वात मोठा बेस म्हणजे तो आपले इमोशन्स, आपल्या भावना. एक साधारण उदाहरण घेऊया, जर तुम्हाला कोणी उद्धटपणे बोललं, तुम्हाला रागवलं तर तुम्ही भावनिक होता, तुम्ही नाराज होता. तसेच पैशा बाबतीत पण आपण खूप सेन्सिटिव्ह असतो. थोडा जरी लॉस झाला तरी आपण भावनिक होतो, आपल्या इमोशन्सवरचा कंट्रोल सुटतो आणि हळूहळू आपण चुकीचे निर्णय घ्यायला लागतो. तर ट्रेडिंग करत असताना असेच काही सायकोलॉजी मिस्टेक्स होत असतात जे आपण आता प्रॅक्टिकल उदाहरणामार्फत बघूया. उदाहरण नंबर एक, सलग दोन तीन दिवस तुम्हाला समजा प्रॉफिट होतोय आणि तुम्ही मनामध्ये खूप खुश असता. आपल्याला वाटतं आता आपण नेहमी प्रॉफिटमध्ये असू आणि नेमकं त्याच दिवशी आपण खूप आनंदी असतो आणि अशा वातावरणात आपण नकळत नको ती स्वप्न बघत असतो, करोडपती होण्याची स्वप्न बघत असतो, एकाचे दहा करण्याची स्वप्न आपण बघत असतो. आणि मित्रांनो, इथेच आपण खूप मोठी चूक करतो, कारण इथे फक्त आणि फक्त आपण इमोशनच्या बेसवरती आपण स्वप्न बघत असतो, ना की कुठले ट्रेड मॅनेजमेंट किंवा रिस्क मॅनेजमेंटच्या बेसवरती. आणि अशा वेळेला आपल्याला फक्त पैसा आणि पैसा फक्त एकच गोष्ट दिसत असते आणि आपण जास्त क्वांटिटीमध्ये रिस्क घेत असतो आणि आपली पोझिशन सायझिंग पूर्ण चुकते. आणि नेमकं अशा वेळेस आपलं एक टक्के जरी आपल्या अगेन्स्ट मार्केट फिरलं तर आपलं लॉस होऊन जातो आणि एकदा जर लॉस सुरू झाला तर तो लॉस रिकव्हर करण्याच्या मागे आपण अजून लॉस करत जातो आणि शेवटी होतं काय, बॅलन्स पूर्ण झिरो. दुसरं उदाहरण म्हणजे जेव्हा आपण ट्रेडिंग करत असतो, सकाळी सकाळी जेव्हा आपण ट्रेडिंग करायला बसतो तेव्हा सकाळी सकाळी आपल्याला चांगलं प्रॉफिट येत असतो आणि असं खूप कन्सिस्टन्टली येत असतो. पण असं होत असतं की नंतर सकाळ झाल्यानंतर हळूहळू जसं जसं आपण मार्केट बंद होत असतं तसं तसं आपल्याला सकाळी झालेला प्रॉफिट असतो तो हळूहळू आपण लॉसमध्ये जात असतो. तर ह्याचं एकच कारण ते म्हणजे आपलं ओव्हर ट्रेडिंग. आपल्यामध्ये जी ग्रीड असते त्याच्यामुळे आपण आज असलेला प्रॉफिटसुद्धा आपण लॉसमध्ये आणतो. अशा वेळेस आपल्याला आपली ग्रीड कंट्रोल करता येत नाही, थोडा अजून प्रॉफिट, थोडा अजून प्रॉफिट असं करत करत आपण आपला पूर्ण प्रॉफिट जो असतो तो पूर्ण घालवून टाकतो आणि लॉसमध्ये येतो.
आणि तो लॉस एकदा रिकवर करण्याच्या माइंडसेटमध्ये आपण नसतो आणि तो लॉस रिकवर करण्याच्या नादात आपण अजून लॉसमध्ये जातो. तिसरं एक महत्त्वाचं उदाहरण, आपला जो काही ट्रेडिंग कॉन्फिडन्स असतो तो खूप कमी असतो. आपण जे काही ॲनालिसिस करतो, आपण जे काही डिसिप्लिन ठरवतो त्याच्यावरती आपला जास्त विश्वास नसतो. आपण जे काही ट्रेड घेतो याच्यामागे आपला कुठला अभ्यास नसतो. आपण जे काही ट्रेडिंग मॅनेजमेंट ठरवतो त्याच्यामागे काही आपलं स्ट्रॅटेजी नसते. आपण डायरेक्ट सकाळी उठतो आणि डायरेक्ट मोबाईलवरती बाय सेल ट्रेड करायला सुरुवात करतो. आपण जे काही ॲनालिसिस केलं याच्यावरती आपला विश्वास नसतो आणि आपल्याला नको ते प्रश्न पडत असतात. मी ट्रेडर बनू शकेल की नाही, मला माझा लॉस रिकवर होईल की नाही, असे नको ते प्रश्न आपल्या मनात येत असतात. अगदी देवाकडे प्रार्थना सुद्धा करतो. शेवटी काय, एक मोठा लॉस रिकवर करण्याच्या नादात आपण पूर्ण आपलं बॅलन्स झिरो करतो. पण आपला लॉस तर रिकवर होत नाही, पण आपण खूप डिमोटिवेटेड होऊन जातो. तर मित्रांनो, ह्या ट्रेडिंग चुका टाळण्यासाठी आपण काही ट्रिक्स सुद्धा बघणार आहोत, ज्याचा वापर करून आपण आपल्या ट्रेडिंगमध्ये चांगली ॲक्युरेसी आणू शकतो आणि डिसिप्लिन टिकवून ठेवू शकतो. तर ट्रिक नंबर वन ते म्हणजे आपलं मार्केटकडे असणारा दृष्टिकोन. बरोबर, आपण मार्केटकडनं असणाऱ्या आपल्या अपेक्षा. आपण जेव्हा सकाळी ट्रेडिंग करायला बसतो त्या अगोदर आपले काही रूल डिसाईड असले पाहिजे. ते म्हणजे आपलं समाधान कुठे आहे, आपलं आजचं प्रॉफिट टार्गेट काय आहे, आज आपलं आपण किती जास्त रिस्क घेऊ शकतो, आपल्या ट्रेड मॅनेजमेंटमध्ये आपले क्वांटिटी आज किती असले पाहिजेत, मॅक्सिमम किती ट्रेड घेतले पाहिजेत, या सर्व गोष्टी तुम्ही ट्रेडिंग करण्या अगोदर तुम्ही डिसाईड केलं पाहिजे. हा एक माइंड अलर्ट तुम्हाला प्रत्येक वेळेस असलं पाहिजे. आपलं आजचं टार्गेट काय, आपलं मंथली टार्गेट काय आहे, हे सारखं तुम्ही तुमच्या मनाला सांगितलं गेलं तरच तुम्ही ह्या गोष्टीचा विचार करून करून तुम्ही डि-, चांगलं डिसिप्लिन टिकवून ठेवू शकता. ट्रिक नंबर दोन ते म्हणजे आपल्याला सारखं अलर्ट करण्यासाठी आपण आपल्या मोबाईलचा रिमाइंडरचा वापर करू शकतो. मोबाईलच्या रिमाइंडरमुळे सारखं तुमच्या लक्षात राहील की आपल्याला काय चुका टाळायच्या आहेत, कोणत्या ट्रेडिंगच्या चुका टाळायच्या आहेत ज्या आपण पूर्वी केलेल्या आहेत. त्यामुळे मोबाईल रिमाइंडरचा एक चांगला तुम्ही वापर करू शकता तुमच्या ट्रेडिंगमध्ये ॲक्युरेसी आणण्यासाठी आणि एक चांगला डिसिप्लिन टिकवून ठेवण्यासाठी. ट्रिक नंबर तीन ते म्हणजे आपली डायरी. आपली प्रत्येकाची आपली पर्सनल डायरी असली पाहिजे. त्यामध्ये आपण प्रत्येक ट्रेडची माहिती, आपण डेली जे काही कोणताही ट्रेड केला असेल ते कोणते किती क्वांटिटीमध्ये घेतलं आहे, त्यामध्ये रिस्क किती घेतली आपण, त्याचं प्रॉफिट टार्गेट किती, सर्व रूल्स आपण त्यामध्ये लिहून ठेवले पाहिजेत आणि ते आपण रूल्स किती फॉलो करतो हे रोज तुम्ही त्यामध्ये चेक केले पाहिजेत. आणि रोज संध्याकाळी रात्री झोपायच्या अगोदर या सगळ्या गोष्टी तुम्ही एकदा रिवाईज करून बघा, तुम्हाला कळेल की आपण किती ट्रेडिंगमध्ये सक्सेसफुल होत आहोत. हळूहळू या सगळ्या गोष्टी तुमच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट व्हायला सुरुवात होईल. ट्रिक नंबर चार ही खूप गमतीशीर ट्रिक आहे, ते म्हणजे आपलं कोवर्कर, आपला जो कलिग आहे, आपला जो ऑफिसमधला कलिग आहे किंवा घरातल्या मधले कोणी विश्वासू व्यक्ती, त्या व्यक्तीला सांगून ठेवायचं की माझा एवढा प्रॉफिट आला तर मला रिल अलर्ट करायचं. म्हणजे काय, आपण जेव्हा ट्रेडिंग करत असतो तेव्हा आपण मात्र आपल्या ट्रेडिंगच्या झोनमध्ये एवढं बु-, डुबलेलो असतो की त्यामध्ये आपल्याला दुसरं काही सुचत, दुसरं जगत दिसत नाही. तर यावेळेस आपण आपल्या शेजारी जो माणूस असतो, शेजारी जो व्यक्ती असतो, तो व्यक्ती आपल्याला नेहमी अलर्ट करत राहील की आता आपल्याला काय केलं पाहिजे. त्या व्यक्तीला जर आपण ट्रेडिंग रूल्स सांगून ठेवले तर तो व्यक्ती तुम्हाला ट्रेडिंग रूलनुसार तुम्हाला नेहमी अलर्ट करत राहील आणि त्यानुसार ॲक्च्युली तुमचे ट्रेडिंग ॲक्युरेसी वाढते. ॲक्च्युली तुम्ही तुमच्या चुका करण्यापासून लांब राहाल. सर्वात बेस्ट ट्रिक ते म्हणजे ट्रिक नंबर पाच, ते म्हणजे जेव्हा आपण ट्रेडिंग करत असतो बरोबर, त्यावेळेस आपल्याला जेव्हा प्रॉफिट असतं, जेव्हा आपण एका चांगल्या प्रॉफिटमध्ये आलेला असतो त्यावेळेस मात्र आपल्याला सारखी मनामध्ये ग्रीड तयार होते की अजून थोडा प्रॉफिट काढू, अजून थोडा प्रॉफिट काढू. बट त्यावेळेसच जर तुमचं ॲपच बंद झालं तर, तर अशासाठी एक ट्रिक आहे, ते ती म्हणजे प्ले स्टोअरमध्ये जाऊन तुम्ही कुठले ॲप ब्लॉकरचे ॲप इन्स्टॉल करून घ्या आणि त्यामध्ये अशी सेटिंग करा की तुम्ही हे ॲप जेव्हा केव्हा एनेबल कराल तेव्हा तेव्हा तुमचं ते ट्रेडिंग ॲप ब्लॉक होऊन जाईल, म्हणजे तुम्ही ते ट्रेडिंग ॲप तुम्ही वापरू शकणार नाही. याचा अर्थ असा होईल की जेव्हा पण तुमच्या मनामध्ये ग्रीड तयार होईल पण त्यावेळेस तुमचं ट्रेडिंग ॲप जे आहे ते ब्लॉक असलेलं असेल ॲप ब्लॉकरच्या ॲपमुळे, ज्यामुळे काय होईल की तुम्ही ग्रीडमधून होणाऱ्या जे चुका आहेत त्या टाळू शकता आणि जेणेकरून तुमच्या पुढच्या जे काही मोठे होणारे लॉसेस आहेत त्यापासून वाचू शकता. आणि हेही नाही जमलं तर एक ह्याच्यामध्ये अजून एक छोटीशी एक त्यामध्ये ट्रिक आहे, ते म्हणजे जेव्हा तुम्हाला वाटेल की आता मला आजच्या दिवसापुरता चांगला प्रॉफिट मिळालेला आहे तर तुम्ही त्यावेळेला मोबाईल डायरेक्ट स्विच ऑफ करून कुठेतरी दहा पंधरा मिनिटासाठी वेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये आपले लक्ष घाला, जेणेकरून आपलं मन स्टेबल राहील, आपलं माइंडसेट स्टेबल राहील आणि आपल्या मनामध्ये ग्रीड तयार होणार. तर मित्रांनो, मी आशा करतो की या सगळ्या ट्रिक्सचा वापर करून तुम्ही तुमच्या ट्रेडिंगमध्ये चांगली ॲक्युरेसी आणू शकता, डिसिप्लिन ट्रेडिंग सिस्टम तुम्ही स्वतःसाठी एस्टॅब्लिश करू शकता. तुम्ही तुमच्या ट्रेडिंगमध्ये trading journal, mobile app blocker या सर्व ट्रिक्सचा तुम्ही वापर कराल, डिसिप्लिनमध्ये चांगले इमोशन कंट्रोल ठेवाल आणि चांगली रोबोटिक ट्रेडिंगकडे तुम्ही वाटचाल कराल. तोपर्यंत बेस्ट ऑफ लक.
धन्यवाद.